काही दिवसांपूर्वी मीरा रोड येथे मराठी विरुद्ध अमराठी हा वाद चांगलाच पेटला होता. मनसेच्या कार्यकर्त्यांनी एका अमराठी व्यापाऱ्याला मारहाण केली होती, ज्यानंतर मीरा रोडमध्ये व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता आणि तेव्हा वातावरण चांगलंच तापलं होतं. या मोर्चानंतर मनसेनं सुद्धा मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढला आणि या सर्व प्रकरणानंतर raj thackeray यांनी मीरा रोडमध्ये काल सभा घेतली आणि मीरा रोडमध्ये हिंदी सक्तीवरून मराठी न बोलणाऱ्यांना चांगलंच त्यांनी सुनावलंय. यावेळी raj thackeray नेमकं काय म्हणालेत आणि त्यात त्यांनी कोणते महत्त्वाचे मुद्दे मांडलेत त्यावरच आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांची महत्त्वाची सभा काल मीरा रोडमध्ये पार पडली. काही आठवड्यांपूर्वी मीरा रोडमध्ये मराठी भाषा न बोलणाऱ्या एका अमराठी दुकानदाराला मनसे कार्यकर्त्यांकडून मारहाण झाल्याची घटना घडली होती आणि या घटनेविरोधात स्थानिक व्यापाऱ्यांनी मोर्चा काढत तीव्र निषेध सुद्धा व्यक्त केला होता. त्याला प्रत्युत्तर म्हणून मनसेनं सुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन करत रस्त्यावर मोर्चे काढले. गेल्या काही दिवसात घडलेल्या घडामोडी लक्षात घेता raj thackeray मीरा रोडमध्ये नेमकं काय बोलणार याकडेच राजकीय वर्तुळात मोठं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर पहिल्यांदाच raj thackeray यांनी मीरा रोडमध्ये हिंदी सक्तीवरून मराठी न बोलणाऱ्यांना चांगलं सुनावलंय. त्यांच्या भाषणातील काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर आता आपण पुढे नजर टाकणार आहोत. सर्वात आधी मीरा रोडमधील मिठाईवाल्यावर राज यांनी भाष्य केलंय. त्या अमराठी मिठाईवाल्यानं आगाऊपणा केला म्हणून त्याच्या कानाखाली बसली, मग त्यावर इथल्या व्यापाऱ्यांनी बंद पुकारला, मोर्चा काढला. मोर्चा काढणाऱ्याला कानाखाली मारली होती का? अजून नाही मारलीये. कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली येऊन तुम्ही हे सगळं करणार. तुम्हाला काय वाटलं, मराठी व्यापारी नाहीयेत? किती काळ दुकानं बंद ठेवून राहणार? शेवटी आम्ही काही घेतलं तरच दुकानं चालणार ना. महाराष्ट्रात राहताय, शांतपणे राहा, मराठी शिका, आमचं काही भांडण नाहीये तुमच्याशी, पण मस्ती करणार असाल तर महाराष्ट्राचा दणका हा बसणार म्हणजे बसणारच. नंतर त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सुद्धा निशाणा साधलाय. मुख्यमंत्री जर पहिले ते पाचवीत हिंदी सक्तीनं आणण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांना ठाम सांगतो, एकदा करून तर पहा, दुकानच नव्हे तर शाळाही बंद करू. जर सरकारला हिंदी लादून आत्महत्येचा मार्गच पत्करायचा असेल तर तो त्यांनी निवडावा, पण मराठी माणूस गप्प बसणार नाही. राज्याचा मुख्यमंत्री मराठी सक्तीपासून दूर जात हिंदी सक्ती करण्याचा प्रयत्न का करतायत? कोणाचा दबाव आहे तुमच्यावर? असा सवाल सुद्धा raj thackeray यांनी केलाय. तसेच ज्यावेळी मुंबईसाठी महाराष्ट्रात आंदोलन झालं तेव्हा मोरारजी देसाई यांनी गोळीबार करून मराठी माणसाला ठार मारलं. अनेक वर्षापासून त्यांचा मुंबईवर डोळा आहे, सहज होत नाही हे चाचपडून पाहत आहेत. हिंदी भाषा आणली, बघू महाराष्ट्र विरोध करतो का, मराठी माणूस पेटतो का? तो शांत दिसला तर हिंदी भाषा आणणं ही त्यांची पुढची पायरी असेल. हळूहळू मुंबई ताब्यात घ्यायची आणि गुजरातला द्यायची असा डाव असल्याचं सुद्धा raj thackeray म्हणालेत. नंतर त्यांनी त्यांचा मोर्चा भाजपचे खासदार nishikant dubey यांच्याकडे सुद्धा वळवला.
भाजपचा खासदार दुबे म्हणाला, मराठी माणसांना आम्ही आपटून मारणार, त्याच्यावर केस नाही झाली, कुठेही हिंदी चॅनल्सवर बातम्या नाही झाल्या, त्याने मुंबईत येऊन दाखवावं, मग कळेल कोण कुणाला कसा मारतो, इकडे ये तुला इथल्या समुद्रात डुबे डुबे करत मारेंगे, अशा शब्दात त्यांनी nishikant dubey यांना प्रत्युत्तर सुद्धा दिलंय. आणि त्यानंतर त्यांनी हिंदी चॅनल्सवर सुद्धा भाष्य केलंय. फक्त मुंबईत काही घडलं की हिंदी चॅनल्स अजेंडा चालवतात, राज ठाकरेने उगला जहर म्हणायला सुरुवात करतात. हे चॅनल्स म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या चपलेखालची ढेकणच. 2018 मध्ये गुजरातमधून 20,000 बिहारी लोकांना हकललं गेलं, त्या व्यक्तीला भाजपनं आमदार केलं, एकही ब्रेकिंग न्यूज नाही. आजही तिथे बिहारी लोकांवर हल्ले होतात, चकार शब्द नाही. आणि इथे महाराष्ट्रात एका मिठाईवाल्याला कानाखाली बसली तर देशभर गोंधळ. मराठी भाषेला 2,500 ते 3,000 वर्षांचा इतिहास आहे, तर हिंदीला फक्त 200 वर्ष. अभिजात भाषेचा दर्जा मिळायला सुमारे 1400 वर्षांची समृद्ध परंपरा लागते, म्हणजे हिंदीला हा दर्जा मिळायला अजून 1200 वर्ष बाकी आहेत. मग अशी अपूर्ण आणि अल्पवयीन भाषा आमच्या मुलांवर सक्तीनं शिकवायची का? तसेच माझी कुणाशीही मैत्री असो किंवा शत्रुत्व, मराठी भाषा, मराठी माणूस, महाराष्ट्र या विषयात raj thackeray कुणाशीही तडजोड करणार नाही आणि तुम्हीही करू नका, असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. मराठी माणसाला माझं सांगणं आहे, प्रत्येक ठिकाणी समोरच्याशी मराठीत बोला, समोरच्याला मराठीत बोलायला भाग पाडा आणि सदैव सतर्क राहा, असं आवाहन सुद्धा raj thackeray यांनी केलं आहे. या आक्रमक भाषणानंतर हिंदी मराठीचा वाद संपतो की अजून वाढतो हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. राज ठाकरेंनी मांडलेले मुद्दे तुम्हाला पटतात का? हिंदी मराठी या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.